पहिल्या 3 टप्प्यातलं मतदान मोदींना अस्वस्थ करणारं आहे, त्यामुळेच मोदींनी मुस्लिम समाजाचा थेट उल्लेख करायला सुरुवात केली आहे असं शरद पवारांनी म्हटलंय. तर मविआच्या 30 ते 35 जागा येतील असा विश्वासही पवारांनी व्यक्त केलाय.
असे हे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे मोदींना अस्वस्थ करणारे असं दिसतं. कारण पहिल्या आणि दुसऱ्या झाल्याच्या नंतर मोदींनी आपला टोन बदलला. त्यांनी मुस्लिम समाजाचा डायरेक्ट उल्लेख ओपनली केला आणि ओपनला करून त्यांना आता हा धर्मांधवादी विचार घेऊनच काही बदल होईल अशा प्रकारची शंका त्यांच्या मनात असावी हे त्याच्यामध्ये दिसते. जसे जसे टप्पे जातील तसं तसं त्यांचं स्थान हे संकटात जातं आहे अशा प्रकारची भावना त्यांच्या पक्षाच्या सरकारांच्यात असावी असा ऑब्झर्वेशन माझं आहे. मागच्या निवडणुकीला 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला 1 जागा मिळाली, आम्हाला 4 जागा मिळाल्या, एक ते मुस्लिम लीगला मिळाली, याच्यामध्ये मिळाले एकंदर 6 जागा विरोधी पक्षाला मिळाल्या. आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही 30 ते 35 याच्या आसपास जाण्याची शक्यता आहे.